सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नियंत्रणाखाली निवडणुका यशस्वीपणे पार पडल्या.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र विधानसभा सार्वजनिक निवडणूक 2024चा कार्यक्रम दिनांक 15 ऑक्टोबर रोजी जाहीर झाला होता. त्यानुसार संपूर्ण राज्यासह सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान झालं, तर दिनांक 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडली. दिनांक 15 ऑक्टोबर ते 23 नोव्हेंबर या कालावधीत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जिल्ह्यात अत्यंत निर्भीड आणि शांततामय वातावरणात पार पडली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कुशल नेतृत्वाखाली सर्व 11 विधानसभा मतदारसंघांचे निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हास्तरीय नोडल अधिकारी, उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ही प्रक्रिया यशस्वी करण्यात मोलाची भूमिका बजावली. ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यात जवळपास 18,000 अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपलं योगदान देऊन लोकशाहीचा हा उत्सव थाटात पार पाडला. निवडणूक आयोगानं अधिसूचना जाहीर केल्यानंतर जिल्हा प्रशासनानं 24 तास, 48 तास आणि 72 तासात जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व राजकीय होर्डिंग्ज, पोस्टर्स, बॅनर्स हटवले. तसंच निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी आदर्श आचारसंहिता कक्षप्रमुख म्हणून संपूर्ण जिल्ह्यात आदर्श आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम केलं. जिल्हास्तरीय सर्व नोडल अधिकारी तसंच निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण अत्यंत चांगल्या प्रकारे देण्यात आलं. यासाठी उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख यांनी विशेष प्रयत्न केले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व निवडणूक यंत्रणा अत्यंत दक्ष राहून कामकाज करत होत्या. मतदार जनजागृती करण्यासाठी स्वीप अंतर्गत संपूर्ण जिल्हाभरात अत्यंत मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घेण्यात आले. यासाठी स्वीप नोडल अधिकारी अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे यांनी उत्कृष्ट नियोजन करून ज्या ठिकाणी लोकसभा निवडणुकांमध्ये कमी मतदान झालेलं आहे अशा ठिकाणीही मतदार जागृती मोहीम राबवली. शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना जनजागृती मोहिमेत सहभागी करून घेण्यात आलं. संपूर्ण जिल्हाभरात अत्यंत चोखपणे मतदार जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आल्यामुळं सन 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये 64.59% मतदान झालेलं होतं. तर यावर्षी 20 नोव्हेंबर रोजी जिल्ह्यात 67.72% मतदान झालं. मतदानाच्या एकूण टक्केवारीच्या जवळपास 3% वाढ झाल्याचं दिसून आलं. विधानसभा लोकसभा निवडणूक 2024पेक्षा अधिक मतदान केंद्रांची संख्या झाली. विधानसभेला एकूण 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये 3738 मतदान केंद्रे होती. या सर्व मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार किमान पायाभूत सोयीसुविधांची निर्मिती केलेली होती. मतदाराला मतदान केंद्रावर येऊन सहज मतदान करता येईल या पद्धतीनं मतदान केंद्रांची निवड करण्यात आलेली होती. तसंच प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी आवश्यक सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या. एकूण मतदान केंद्रांच्या जवळपास 60% म्हणजेच 2305 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या सुविधेमुळं संबंधित मतदान केंद्रावर कशा पद्धतीनं मतदान केंद्राध्यक्ष आणि केंद्र अधिकारी मतदानाची प्रक्रिया राबवत आहेत याची माहिती जिल्हा नियंत्रण कक्षात जिल्हाधिकारी स्वतः पाहत होते आणि आवश्यक त्या ठिकाणी निर्देश देत होते. सी व्हिजिल कक्षात निवडणुकीच्या अनुषंगानं आलेल्या तक्रारीवर कक्षाच्या वतीनं वेळेत तक्रारी संबंधितांपर्यंत पोहोचवून त्याचा निपटारा करण्यात आला. या कक्षाचे नोडल अधिकारी आशिष लोकरे यासाठी सातत्यानं लक्ष ठेवून होते. तसंच विधानसभा स्तरावरील सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे होणारं रिपोर्टिंग मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांना कळवण्यासाठी महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी अत्यंत जबाबदारीपूर्वक काम केलं. तसंच जिल्हा स्तरावर सर्व यंत्रणांनी विधानसभा स्तरावरील निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ यंत्रणांना पूरक कामकाज करून या निवडणुका यशस्वीपणे पार पाडण्यात सहकार्य केलं. प्रत्येक यंत्रणेला दिलेली जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडून हा लोकशाहीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा होण्यास प्रत्येकानं आपल्या परीनं वाटा उचलला.